आमच्या मागील व्हिडिओमध्ये आम्ही डिजिटल कॅटलॉगची संकल्पना एक्सप्लोर केली, त्याच्या दोन मुख्य पैलूंवर लक्ष केंद्रित केले, डेटाबेस आणि डिस्प्ले. आम्ही ऑनलाइन विक्रेत्यांना उच्च दर्जाच्या डिजिटल कॅटलॉगचे फायदे आणि विक्री प्रक्रियेत उत्पादनाची अचूक माहिती बजावणारी महत्त्वाची भूमिका स्पष्ट केली आहे. याशिवाय आवश्यक असल्यास third party catalogue service provider विक्रेत्यांना त्यांचे स्वतःचे कॅटलॉग तयार करण्यात कशी मदत करू शकतात यावर चर्चा केली. या व्हिडिओमध्ये आपण उत्पादन विशेषतेचा अर्थ स्पष्ट करण्याविषयी शिकणार आहोत. ते कधी, का आणि कसे अर्थ स्पष्ट केले जातात, विविध प्रकारचे गुणधर्म आणि तुमची उत्पादने ऑनलाइन विकण्यासाठी ते कसे आवश्यक आहेत. तर गुणधर्म म्हणजे काय? गुणधर्म म्हणजे विशेष वैशिष्ट्य किंवा उत्पादनाविषयी माहिती जी एक अद्वितीय स्टॉक कीपिंग युनिट किंवा एस के यूचा अर्थ स्पष्ट करते. ते ग्राहकांना उत्पादनाविषयी जाणून घेण्यास, उत्पादनांमध्ये फरक करण्यास आणि खरेदीच्या वेळी उत्पादनाविषयी माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतात. कॅटलॉग तयार करताना उत्पादन गुणधर्मांचा अर्थ स्पष्ट केला जातो. बायर ॲप्लिकेशनवर उत्पादन गुणधर्म ग्राहकांना हजारो उत्पादनांमधून फिल्टर करण्यात आणि त्यांच्या आवश्यकतांशी जुळणारे उत्पादन निवड करण्यास मदत करतात. संबंधित गुणधर्मांशिवाय एखादे चांगले उत्पादन सुद्धा संपूर्ण माहितीच्या अभावामुळे ग्राहकांच्या लक्षात येणार नाही. मुख्य उत्पादन गुणधर्म चुकल्यास विक्रेता आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विकण्याची संधी गमावतील. विविध प्रकारचे गुणधर्म आहेत. चला याविषयी आपण अधिक जाणून घेऊया. प्रथम आमच्याकडे आहे अनिवार्य महत्त्वपूर्ण गुणधर्म. याच्या नावातच आहे अनिवार्य आणि महत्त्वपूर्ण. खरेदीचा निर्णय घेण्यास ग्राहकाला निश्चितपणे याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ, शूजच्या बाबतीत शूजचा आकार अनिवार्य गुणधर्म असेल. एअर कंडिशनरसाठी टनेज एक आवश्यक गुणधर्म आहे. O N D C ने उद्योग पद्धतींवर आधारित प्रत्येक श्रेणीसाठी अनिवार्य गुणधर्म स्थापित केले आहेत. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने फक्त त्यांच्या उत्पादनांसाठी अनिवार्य गुणधर्म फील्डमध्ये मूल्ये जोडणे आवश्यक आहे. बायर नेटवर्क पार्टिसिपंट त्यांच्या ग्राहकांचा अनुभव अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यासाठी अनिवार्य गुणधर्म सुद्धा घोषित करू शकतात. अनिवार्य महत्त्वपूर्ण गुणधर्माविषयी अपडेटेड माहितीसाठी O N D C वेबसाईटवरील शासन आणि धोरणे विभागाला भेट द्या आणि चॅप्टर दोन वाचा. अन्न आणि पेय पदार्थांच्या श्रेणीसाठी काही अनिवार्य महत्त्वपूर्ण गुणधर्मांचा एक नमुना येथे दिलाय. त्यात वस्तूचे नाव, अन्नाचा प्रकार, वाढप, भागाचा आकार आणि मुख्य सामग्री आहेत. त्यात अनिवार्य माहितीचे गुणधर्म आहेत.
ही वैशिष्ट्ये कायद्याने ग्राहकांसाठी प्रदर्शित करणे अनिवार्य आहे. उदाहरणार्थ, मूळ देश किंवा निर्मात्याचा पत्ता. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने प्रत्येक अंतर्गत मार्गदर्शक तत्त्वे आणि नियमांसाठी खालील वेबसाईटचा संदर्भ घ्यावा. The Bureau of Indian Standards for labeling requirements, the Legal Metrology website for weighing and measuring rules, the Consumer Affairs portal for e-commerce consumer protection rules, packaging and labelling regulations from F S S A I. आणि शेवटी तेथे पर्यायी वैशिष्ट्ये आहेत. ग्राहक या उत्पादन खरेदी करण्याचा निर्णय उत्पादन गुणधर्म जाणून न घेताही घेऊ शकतो, पण ग्राहकाला अधिक तपशील हवा असल्यास किंवा समान गुणधर्म असलेल्या उत्पादनांची तुलना केल्यास त्यांना जाणून घेणे चांगले होईल. उदाहरणार्थ, मोबाईल फोन खरेदी करताना ग्राहकाने बॅटरीची milli ampere hour M H rating तसेच निर्मात्याने प्रदान केलेले अंदाजिक टॉक टाइम आणि स्टँडबाय वेळ पाहू शकतो, जेणेकरून कोणत्या फोनची बॅटरी लाईफ सर्वात जास्त आहे. विभिन्न मॉडेल्समधली गुणधर्मांची तुलना करून कोणता फोन त्यांच्या गरजा पूर्ण करेल आणि एकूणच सर्वोत्तम मूल्य प्रदान करेल याविषयी ग्राहक माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतात. म्हणून सर्व ग्राहकांच्या प्रकारांसाठी किंवा विभागांसाठी कॅटलॉग पुरेसा परिपूर्ण आहे याची खात्री करण्यासाठी विक्रेत्यांनी शक्य तितके गुणधर्म जोडण्याचा सल्ला दिला जातो. असे सुचवले जाते की तुम्ही प्रथम अनिवार्य गुणधर्मांची सूची करा आणि नंतर अनिवार्य नसलेल्या किंवा पर्यायी गुणधर्मांचा पुढील तपशिलांमध्ये जा. O N D C प्रत्येक श्रेणीसाठी कॅटलॉगमध्ये जोडण्यासाठी पर्यायी गुणधर्म सुचवेल. थोडक्यात सांगायचे तर, गुणधर्म ही उत्पादनाची मूर्त आणि अमूर्त गुणधर्म आहेत, जी ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार उत्पादन शोधण्यात, तुलना करण्यात आणि निवडण्यात मदत करतात. असे तीन प्रकारचे गुणधर्म आहेत ज्या तुम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला माहीत असणे आवश्यक आहे आणि तुमच्या विक्रेत्यांना ऑनलाईन कॅटलॉगवर त्यांची इन्व्हेंटरी उत्पादने अद्ययावत करताना याची जाणीव करून देणे सुद्धा आवश्यक आहे. अनिवार्य महत्त्वपूर्ण गुणधर्म, अनिवार्य माहितीचे गुणधर्म आणि पर्यायी गुणधर्म. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये उत्पादन कॅटलॉगमधील विविध विभाग आणि त्यासाठी मार्गदर्शक तत्वांविषयी जाणून घेऊया.